मधियार मध्या

हे पनवेल शहर पोलिस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने सिनियर पी आय ठाकरे यांनी रात्री गस्त वाढवलेली होती दहा तारखेला या फेब्रुवारी दहाला त्यांच्या पोलीस स्टेशनचे तीन कर्मचारी वाघमारे वायकर आणि चौधरी हे रात्रग्रस्त गस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली तेव्हा त्याच्याकडं त्यांनी चौकशी केली तर त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं तो बुलढाण्याचा मेकर इथला राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आल्या असता कसून त्याच्याकडं तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं मग त्याला अटक करण्यात आलं पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार कामोटे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेहकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा तिथं सांगायचं की ह्या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा त्याच्यावर काही कर्ज होतं त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं त्याचं सांगणं त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा त्याला जुगाराचाही नाद होता त्या भानगडीत त्याने कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून ह्याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असतो तो एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेकर बुलढाण्यावाले त्याला दावाही समजायचे ते त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की मी स्क्रॅप मधून आणले समोरच्याला तो विकायचा नाही अटक हितच केली ना रात्रगस्ती दरम्यानच अटक केली मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्याने कोणाकोणाला विकली मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकाला देणार आहे लवकरात लवकर जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील आता काही रिक्षाला नंबर नाहीये नंबर पुसलेले आहेत तर आपण मालकाचा शोध कसा आता सतरा रिक्षाचं व्हेरीफाय झालं गुन्हा आपल्याकडं दाखल आहे त्याच्यातले फिर्यादी आहेत त्यामुळे ते व्हेरीफाय झालं एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे